ABN Marathi news मध्ये आपल्या सर्वांचं स्वागत आहे. ताज्या बातम्यांसाठी ABN मराठी न्यूजला सबस्क्राईब.
सोलापूर महानगरपालिकेकडून सर्व नागरिकांना, सोलापूरकरांना शुभ दीपावली. पर्यावरणपूरक तसंच प्लास्टिक मुक्त दीपावलीच्या हार्दिक शुभेच्छा. दिवाळीचा आनंद द्विगुणित करा, त्यासाठी मोठ्या आवाजांचे फटाके टाळा, जेणेकरून ध्वनी प्रदूषण होणार नाही. मोठ्या आवाजांच्या फटाक्यानं बहिरेपणाही येऊ शकतो. सोलापूर महानगरपालिका, माझी वसुंधरा, लाईफस्टाईल फॉर एन्व्हायरमेंट आणि नॅशनल क्लीन एअर प्रोग्राम यात सहभागी व्हा. चला, संकल्प प्रदूषण मुक्त दिवाळीचा, निश्चय प्लास्टिक मुक्त महाराष्ट्राचा. पुनश्च एकदा शुभ दीपावली. सोलापूर महानगरपालिका, सोलापूर.
हैदराबाद गॅजेटप्रमाणे कैकाडी समाजामध्ये सर्व सुविधा मिळवण्यासाठी व त्यांना आरक्षण द्यावे या मागणीसाठी सोलापुरातील छत्रपती शिवाजी महाराज चौक येथून मोर्चाचं आयोजन करण्यात आले होते. या मोर्चात हैदराबाद गॅजेटप्रमाणे कैकाडी समाजामध्ये सर्व सुविधा मागण्यासाठी या मोर्चाद्वारे करण्यात येणार आहे. या मोर्चात कैकाडी समाज बांधव मोठ्या प्रमाणात उपस्थित होता. राष्ट्रवादीचे प्रदेश उपाध्यक्ष किसन जाधव व काँग्रेस ब्लॉक डीचे अध्यक्ष देवाभाऊ गायकवाड यांच्यासह इतर पदाधिकारी व मोर्चात सहभागी झाले होते.
जय कुळो, जय कुळो, जय कुळो, जय कुळो. हैदराबाद गॅजेट, हैदराबाद गॅजेट. आरक्षण आमच्या हक्काचं, आरक्षण आमच्या हक्काचं.
कोण म्हणतं देत नाही?
घेतल्याशिवाय राहत नाही.
कोण म्हणतं देत नाही?
घेतल्याशिवाय राहत नाही.
जय कुळो, जय जय कुळो, जय कुळो.
जय कुळो, जय कुळो, जय कुळो.
माझं नाव देवदास कृष्णा गायकवाड. आम्ही या ठिकाणी मोर्चाद्वारे कलेक्टरांना निवेदन देत आहोत. गेल्या पस्तीस वर्षापासून आमची एकच मागणी होती की आम्हाला S T S S T प्रवर्गामध्ये सामावून घ्यावं. ॲक्च्युली बघता कायद्याच्या हिशोबाने तुम्ही जर बघितला, फक्त महाराष्ट्र जरी विचार केला तर काही ठिकाणी आम्ही एस सी एस टीमध्ये आहोत आणि सोलापूर म्हणा, गुजरात म्हणा, अशा काही ठिकाणी तुरळक ठिकाणी आम्ही अजूनही ओ बी सीमध्ये असं ओ बी सी विभागामध्ये मोडलं जातं. पण असं का आमच्या एका समाजाचे एका जातीचे असून एकमेकाशी रोटी बेटी असताना या महाराष्ट्रामध्येच फक्त एका त्याच समाजाला एका ठिकाणी दुसऱ्या कॅटेगरी आणि एका दुसऱ्या ठिकाणी तर दुसऱ्या कॅटेगरीमध्ये घा घालतात. यासाठी आम्ही अहोरात्र कायद्याच्या चौकटीत राहून आम्ही मागणी करतो. कुठली जोर जबरदस्ती आम्ही करत नाही. रस्त्यावर उतरावं म्हणजे आम्ही आमच्या हक्कासाठी, अधिकारासाठी मांडतो. आम्ही आमच्या ह्या सरकारला एकच विनंती आहे, हैद्राबाद गॅजेटप्रमाणे जी एस टी प्रवर्गात आम्ही मोडलं जातो ती लागू या ठिकाणी पण सगळ्या ठिकाणी आमचे लोक जिथं असतील. आता तुम्हाला सांगतो, भारतामध्ये बावन्न सेटलमेंट आहे, त्या सगळ्याच्या सगळ्या बावन्न ठिकाणच्या समाजामध्ये कैकाडी समाज, कैकाडी समाजाचे पोट जात अशा सगळ्या समाजांना एस टी प्रवर्गातच त्यांना समावेश घेण्यात यावे, हीच आमची या मोर्चाद्वारे निवेदन देण्यासाठी आम्ही कलेक्टर ऑफिसला जात आहोत.